नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
I G M रुग्णालय इचलकरंजी येथे एच आय व्ही, क्षयरोग, टी बी याची जनजागृती मोहीम. इचलकरंजी येथील I G M रुग्णालय येथे एक डिसेंबरपासून एच आय व्हीची जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली. त्याचाच भाग म्हणून दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाने निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, क्षयरोग चिकित्सक डॉक्टर मानसी कदम, ए आर टी सेंटरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूर्यकांत खारगे यांच्या प्रयत्नातून एच आय व्ही, क्षयरोग, टी बीबाबत जनजागृतीची मोहीम. या मोहिमेचे उद्घाटन डॉक्टर अमित सोहनी, डॉक्टर मानसी कदम, डॉक्टर सूर्यकांत खारगे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून जनजागृतीची मोहीम सुरू झाली. यावेळी एच आय व्हीबाबत विद्यार्थ्यांनी पथनाट्य केले, तर एच आय व्हीग्रस्तांना सन्मानाने वागणूक देण्याची शपथ घेण्यात आली. त्याचबरोबर क्षयरोग असलेल्यांनाही सन्मानाने वागणूक देण्याची शपथ घेऊन क्षयरोगाबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर डॉक्टर अमित सोहनी यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर जनजागृतीची फेरीस सुरुवात झाली. या मोहिमेमध्ये शरद कॉलेज ऑफ नर्सिंग, कन्या विद्यालय, शाहू हायस्कूल, गर्ल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर I G M हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, नर्सेस, कर्मचाऱ्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता.
नमस्कार, मी डॉक्टर सोनी, अ, निवासी वैद्यकीय अधिकारी, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी. अ, दरवर्षी एक डिसेंबर हा दिवस अ, एड्स अ, डे म्हणून आपण साजरा करतो जगभर. तर अ, ह्या निमित्ताने आपण अ, एड्स जनजागृती व्हावी या उद्देशाने पंधरवडा साजरा करतो. तर अ, तर ह्या निमित्ताने आपल्या अ, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये आपण अ, पोस्टर प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा, तसेच शाळेमध्ये जनजागृती व्हावी यासाठी व्याख्याने, तसेच पथनाट्य व अ, जनजागृती, लोकांच्यामध्ये जनजागृती होण्याकरता अ, प्रभात फेरी आयोजित केली आहे. अ, हा म्हणजे सदर कार्यक्रम हे आठवडाभर आपण घेत आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर मानसी कदम, अ, क्षयरोग विभाग प्रमुख, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी. आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस. आजपासून अ, राष्ट्रीय क्षयरोग अ, निर्मूलन कार्यक्रमाची या, अ, शंभर दिवसाचे अ, कार्यक्रम अ, पार पडणार आहेत आजपासून. त्याला आपण श हंड्रेड डेज कॅम्पेन म्हणून म्हणतोय. तर त्याचा आज शुभारंभ आपण करतो आहोत. तर आता सदरचा कार्यक्रमाचा शुभारंभ हा इथून पण झाला. आज एच आय व्हीची जी प्रभात फेरी होती जनजागृतीपर, तिथून पण सुरुवात आपण केलेली आहे. शिवाय अ, आपल्या इकडं इचलकरंजीमध्ये जे U P S C centre Lalnagar आहे, तिथून पण या कार्यक्रमाची आज आम्ही सुरुवात करत आहोत. या शंभर दिवसामध्ये आपले विविध कार्यक्रम इथं के- केले जाणार आहेत. तर त्याच्यामध्ये जे जे एच आय व्हि बाधित रुग्ण असतील किंवा ज्यांना हे आहे डायबेटीस आहे किंवा ज्यांची प्रतिकारशक्ती कुठल्या ना कुठल्या कारणाने कमी झालेली असेल, म्हणजे ओल्ड हे वयस्कर वृद्ध व्यक्ती असतील, तर त्या सर्व लोकांचा आपण इथं क्षयरोगासाठी तपासणी व निदान केलं जाणार आहे. त्याशिवाय आपण विविध जनजागृतीपर कार्यक्रम पण केले जाणार आहेत, जसं विविध शाळांमध्ये व्याख्यानं दिली जाणार आहेत, त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, त्यानंतर डॉक्टरांसाठी व आपले शिकाऊ डॉक्टर असतात त्यांच्यासाठी सी एम ई कार्य सी एम ईचे आयोजनसुद्धा इथं ह्या कार्यक्रमाच्या दरम्यान केलं जाणार आहे. त्याशिवाय विविध इथं जे काही स्थलांतरित ग्रुप आहे इचलकरंजीमध्ये, जसं इंडस्ट्रीमध्ये काम करणारे वर्कर्स असतील किंवा एस टी ड्रायव्हर्स असतील, एस टीमध्ये काम करणारे लोक आहेत, तर विविध लोकांसाठी आपण स्पुटम कॅम्पसुद्धा आयोजित करणार आहोत की जिथं आपण टी बीच्या दृष्टीनं त्यांना आरोग्य शिक्षण पण देणार आहोत आणि त्याबरोबर त्यांची तपासणी करून त्यांचे एक्सरे आणि स्पुटम हे आणि गरज वाटली तर सिटी स्कॅनची तपासणीसुद्धा आपण इतर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये मोफत करण्यात येणार आहे. तर ह्या सर ह्या गोष्टीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि ह्या मोहिमेची सुरुवात आज होईल आणि त्याची सांगता चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन या दिवशी होणार आहे. तर ह्या शंभर दिवसामध्ये ज्यांना काही अशी लक्षणं असतील की ज्यांना दोन आठवड्यापेक्षा जास्त खोकला आहे, संध्याकाळी येणारा ताप असेल, वजन कमी होणं, थुंकीमधून रक्त पडणं, अशी काही लक्षणं असतील तर त्यांनी आपली क्षयरोगासाठी तपासणी आमच्या केंद्रामध्ये करून घेण्यात यावी. धन्यवाद.